नमस्कार, श्री सिद्धनाथ वस्त्रदालनात सहर्ष स्वागत आहे. कवठे महांकाळमध्ये हक्काचं वस्त्रदालन म्हणजे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स. चला तर मग गिफ्टवाली दिवाळी साजरी करूया. तर एक वेळ अवश्य भेट द्या श्री सिद्धनाथ टेक्स्टाईलला. आमच्या सर्व ग्राहकांना श्री सिद्धनाथ उद्योग समूहाकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ हा राज्यात आणि देशात एक आबांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आबांचं आगमन दोन हजार नऊ साली आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये झालं. एक आबांच्या रूपानं खरोखर आम्हाला एक देवदूत मिळाला. आबांनी कवठेमहांकाळचा जो दुष्काळ होता तो पुसण्याचं शपथ घेतली आणि त्या पद्धतीने काम केलं. आणि आज आमच्या भागात बरेच हेक्टर बरेच हेक्टरमध्ये ऊसाचं पीक आम्हाला बघायला मिळते. आज आमच्या भागात द-, प्रचार दौरा सुरू असताना शेतकरी समृद्ध झालेला बघायला मिळते. सगळीकडे बागा, ऊस आणि इतर पिकं आज आपल्याला बघायला मिळतात. आबांची पुण्याई सांगत बसलं तर आज खूप मोठी यादी निघल. मग शैक्षणिक क्षेत्र असेल, आपलं आरोग्य विषय, अ, स-, प्रश्न असतील, वीज बद्दल प्रश्न असतील, सगळीकडे आबांनी कुठेही विकासाचा डोंगर उभा करायला कुठेही कमी केलेलं नाही. नंतरच्या काळात जेव्हा आबांचं अचानकपणे दुःखद निधन झालं तेव्हा सुमनताईंनी आपल्या तालुक्याचं पालकत्व स्वीकारून लोकांना आधार द्यायचं काम, काम केलं. आबांचं उणीव कुठेही भासवू दिले नाहीत. आज सुमनताईच्या नंतर रोहितदादा आपल्या बरोबर आहेत. आबांचं वारसा म्हणून नाही तर स्वतःचं कर्तृत्व, वक्तृत्व, दातृत्व आणि शांत संयमी नेता आपल्या समोर आहे. आज, आज आपल्याला मा-, माहित आहे लाडक्या बहिणीच्या योजनेला आपल्याला पैसे मिळत आहेत. खरं मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, जे महिलांना मुख्य प्रवाहात वाहून घेतलं तर पहिल्यांदा कोण केलं असेल ते पवार साहेबांनी केलं. महिला धोरण राख-, आखल्या, आखण्यामध्ये पवार साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा त्यांनी महिलांना आरक्षण देऊन आज आपल्याकडे बघतोय आपण बरेच महिला सगळ्या पदावर असलेल्या दिसतात. कधी सरपंच आहेत, कुठं बँकेमध्ये आहेत, सगळीकडे आज हे सगळे कृपा आपल्याला पवार साहेबांच्या मुळे आज आपल्याला एवढं मान सन्मान मिळालेला आहे. आज आपलंही सरकार तीन हजार तुम्हाला महिन्याला देणार आहे. तर ह्या भूळ थाप्यानं आपल्या महिलांनी कुठेही बळी पडू नका. आपलं बहुमोल मत हे एक चांगल्या माणसाला रोहित दादाच्या पाठीशी उभा करा. नक्कीच रोहित दादा आपल्याला चांगलं काम करून दाखवल, आपल्याला संपूर्ण वेळ देणार आहे. तर सगळ्या युवकांना, वडीलधाऱ्यांना, ज्येष्ठ मंडळींना एवढंच सांगायचं आहे, आपल्याकडे आता फक्त पाच दिवस आहेत. आपण सगळ्यांनी तन मन सगळं मन लावून पाच दिवस रोहित दादासाठी देऊया. नक्कीच मला खात्री आहे रोहित दादा आबांच्या पावलावर पाव ठेवून पुन्हा एकदा तासगाव कवठेमहांकाळचं नाव लौकिक वाढवणार आहे. पुन्हा एकदा तेच वैभव आपल्याला मिळणार आहे. तर वीस तारखेला सगळ्यांनी तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ,